बालमटाकळीत श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्तच्या शताब्दी महोत्सवात श्रीकृष्ण जन्मोत्सव उत्साहात. विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे, खासदार निलेश लंके यांची शताब्दी महोत्सवास हजेरी. श्रीकृष्ण जन्माष्टमीचे महंत श्रीराम महाराज झिंजुरके यांचे तर भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्री यांचे काल्याचे कीर्तन. अहिल्यानगर जिल्ह्याच्या शेवगाव तालुक्यातील बालमटाकळी येथे भगवानगडाचे महंत वैकुंठवासी भगवान बाबा यांनी एकोणीसशे पंचवीस साली सुरू करून दिलेला व वैकुंठवासी महंत भीमसिंह महाराजांच्या कृपा आशीर्वादाने श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त अखंड हरिनाम सप्ताहास शंभर वर्षे पूर्ण झाल्याने शताब्दी महोत्सव हा मोठ्या थाटामाटात विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला असून सात दिवस चालणाऱ्या या शताब्दी महोत्सव सोहळ्यात फडकरी पद्धतीचे कीर्तन सेवा महाराष्ट्रातील नाम नामांकित कीर्तनकारांनी कीर्तनातून प्रबोधन केले. महोत्सवाचे नेतृत्व करणारे जोग महाराज संस्थान आखोगावचे हरिभक्तपरायण महंत श्रीराम महाराज झिंजुरके यांनी श्रीकृष्ण जन्माष्टमीचे कीर्तन केले तर भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्री यांनी काल्याच्या कीर्तनाने शताब्दी महोत्सवाची सांगता केली. शताब्दी महोत्सवाच्या कार्यक्रमासाठी खासदार निलेश लंके, आमदार मोनिकाताई राजळे, माजी आमदार नरेंद्र पाटील घुले, माजी आमदार चंद्रशेखर पाटील घुले, अरुण मुंढे, हर्षदाताई काकडे आदींसह अनेक मान्यवरांनी हजेरी लावली होती. तर ग्रामस्थांच्या एकोप्याने हा शताब्दी महोत्सव मोठ्या दिमाखात संपन्न झाला.
परंपरा सप्ताहाची हे ऐकून निश्चितपणाने संप्रदाय महाराजांच्या कीर्तनातून जो ऐकला तीच खरी ताकद आहे. शंभर वर्ष एकत्रितरित्या एवढा मोठा बालम टाकळीमध्ये सप्ताह होतो आणि सर्व गावकरी, सप्ताह कमिटीचे सर्व पदाधिकारी सगळे मिळून एकत्र ज्यावेळेस एवढा मोठा सप्ताह करतात आणि म्हणूनच साडेसातशे वर्षाची परंपरा आजही महाराष्ट्रात आणि देशात टिकून आहे आणि खास करून आपल्या भागात टिकून आहे. हा सप्ताह भगवान बाबांनी सुरू केला आणि त्यानंतर भीमसिंह महाराज, आज परत नामदेव शास्त्री आपल्यामध्ये आहे. शंभर वर्षात किती कायापालट झाला असेल, मला वाटतं सुरू करतानाचा कोणी आता शिल्लक असेल की नाही असेल मला शंका आहे, पण तो विचार बालम टाकळीवाल्यांनी टिकून ठेवला हे महत्वाचं आहे. आणि आपल्या पिढ्यान पिढ्या अतिशय सुसंस्कृतपणे आणि चांगल्या पद्धतीनं हे आचार विचार आणि संप्रदाय टिकून ठेवलाय.
ते खरंच गौरवास्पद आहे, अभिमानास्पद आहे. आणि म्हणून बालम टाकळीचं निमंत्रण आल्याबरोबर तुषार आणि तुषार, मी थोडाफारही कालावधी इकडं तिकडं न करता माझे सर्व कार्यक्रम पुढे ढकलून मी अहिल्यानगरला जातानाच भगवान बाबांचं गडावरती जाऊन दर्शन घेणार आहे. शेवटी महाराजांनी सांगितलं आणि ऐकलं नाही तर ते बरं होणार नाही, परत येतो जातो मग ते पुढाऱ्यासारखं होईल, म्हणून मी लगेच जाणार आहे.
संत भगवान.
प्रतिनिधी इसाक शेख, शेवगाव. अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.